मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागलीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि अगदी अपडेटमधले विषय मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. मित्रांनो, आजचा विषय काय आहे, कशाबद्दल आहे, काय टायटल आहे, काय थंबनेल आहे हे तुम्हाला समजलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ न दवडता मी डायरेक्टली मुद्द्याला हात घालतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा विषय ज्या संदर्भात आहे तो संदर्भ गेले महिनाभर महाराष्ट्रामध्ये अत्यंत वाफेसारखं धगधगतं प्रकरण, ते म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये संतोष देशमुखांवरती ज्या क्रूर पद्धतीने त्यांचा त्या ठिकाणी देहांत झाला, ज्या क्रूर पद्धतीने त्यांच्यावरती ह्या सगळ्या गोष्टींवरून अत्यंत अनन्वय अत्याचार करून त्यांचा जीव घेण्यात आला, त्या संतोष देशमुखांच्या आरोपींना आजपर्यंत एकाही आरोपीला पकडले गेले नाही. ही अत्यंत शल्यजनक, अत्यंत गृह खातं असेल महाराष्ट्रातलं असेल किंवा बीड पोलिसांसाठी अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. एक आरोपी पकडला जो वाल्मिक कराड या सगळ्याचा मेन मास्टर माइंड असं म्हटलं जातं, परंतु तो सुद्धा पकडला गेला नाही, तर तो शरण आला. तो शरण आला, स्वतःच्या गाडीतून आला. तो वीस दिवस अत्यंत मनमस्तपणाने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, कुठे गोव्याला गेला, कर्नाटकला गेला आणि नंतर वाटलं म्हणाला सगळे आपली बँक खाती वगैरे सील होत आहेत, आपल्या चारी बाजूने नाक नाकाबंदी होती आपली. त्यावेळेस हाच वाल्मिक कराड पोलिसांना शरण येतो. काय पोलिसांना शरण येतो, सीआयडी समोर शरण येतो. याचा अर्थ असा की सीआयडी आणि पोलिसांना तो सापडलेला नव्हता. बरं, हे हा मेन आरोपी जरी असला वाल्मिक कराड, तरी दुसरे आरोपी जे सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि अजून प्रतीक घुले जे असे दोन चार जण आहेत, तीन मेन आरोपी, त्यातला एकही आरोपी सापडलेला नाही. हे कोणाचं अपयश आहे? हे पोलिसांचं अपयश आहे. पोलीस कोणते तर बीड पोलीस. खरं तर पहिले अविनाश बारगळ वगैरे जे महाजन, पाटील ही मंडळी सगळी काढून टाकली किंवा ही मंडळी सगळी तिथून निलंबित केली, काही रजेवरती पाठवली आणि त्याच्यानंतर एक सिंगम डॅशिंग ऑफिसर म्हणून नवनीत कवत या सरांची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली. खरं तर नवनीत कवत होऊन सुद्धा दहा दिवस झाले, परंतु आजही त्या आरोपींपर्यंत ना नवनीत सरांची टीम पोहोचली ना सीआयडी पोहोचली. आजपर्यंत त्या गावकऱ्यांनी, ज्या मस्साजोग गावच्या प्रत्येक ग्रामस्थांसाठी तो सरपंच संतोष देशमुख बिचारा लढला होता, ज्या बौद्ध समाजाचा मुलगा अशोक सोनवणे जो तिथं सिक्युरिटीची नोकरी करतोय त्याला मारलं म्हणून त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्यांनी जी दादागिरी करणाऱ्यांना दाखवून दिलं की सरपंचासमोर गावासमोर कोणाचं काही चालत नाही. त्या सरपंचानी त्या ठिकाणी बौद्ध समाजाचा माणूस होता तरीही त्या ठिकाणी त्याचा जीव वाचवला. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जातीवाद ह्या गोष्टी पाहिल्या नाही. गावामध्ये त्यांनी अनेक गोष्टी घडवून आणल्या. गाव सरपंच तीन वेळा सरपंच गावाचा झाला म्हणजे सोपी गोष्ट नाही. एक वेळ तीन वेळा आमदार होता येतं, परंतु तीन वेळा सरपंच गावचा होता येत नाही. तोही बाहेर येऊन आला होता, परंतु इतकं काम त्या गावासाठी केलं. त्यावेळेस आज गावातल्या माता भगिनी, अगदी म्हाताऱ्या बायका जरी असतील किंवा तरणे माणसं असतील, मुलं असतील, सगळी सगळी मिळून आज त्यांनी जलसमाधीचं आंदोलन केलं.
जलसमाधीचं आंदोलन केलं कारण आता आम्हाला जगायचंच इच्छा नाही, कारण आमच्या मुलावरती इतका अनन्वय अत्याचार होऊन सुद्धा बीड पोलीस आजपर्यंत, सीआयडी पोलीस आजपर्यंत यातल्या एकाही आरोपीला पकडलेलं नाही किंवा जो पकडला आरोपी तो पकडला गेलेला नाही, तर तो शरण आलेला आहे आणि शरण येऊन सुद्धा त्यांच्यावरती तीनशे दोन मध्ये कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर गुन्हा नोंद नाही. जो आहे तो खंडणीचा गुन्हा आहे आणि खंडणीच्या गुन्ह्याला इतकं काही सिरियसली घेतलं जात नाही जितकं तीनशे दोन मधल्या आरोपींना घेतलं जातं. आज वाल्मिक कराड सापडून सुद्धा वाल्मिक कराड सोबत ज्या प्रकारे बिहेव केलं जाते, ज्या प्रकारची त्याला वागणूक त्या ठिकाणी दिली जाते, यावरून वाल्मिक कराडची दहशत, आमचं गाव संपवेल तो, आमच्या गावाला तो संपवून टाकेल अशी मस्साजोग ग्रामस्थांनी नवनीत कौवत यांच्याकडे मागणी केली. काय झालं, काय प्रकरण घडलं, तर मस्साजोग गावामध्ये आम्ही जलसमाधी घेतोय असं तिथल्या अगदी म्हाताऱ्या बायकांनी सुद्धा सांगितलं की आम्ही काही झालं तरी आम्ही इथून हटणार नाही, इथून हटणार नाही, आम्ही त्या पाण्यात बसणार, आम्ही जलसमाधी करणार, तिथं आम्ही मेलो तरी चालेल, आमचं अख्खं गाव मेलं तरी चालेल, पण आम्ही आता मागं हटणार नाही. गेले पंचवीस दिवस होत आले, बावीस दिवस होत आले तरी अजूनही तुम्ही आरोपींना पकडत नाही. कसल्या पद्धतीने तुम्ही स्टॅप लावलेत, कशा पद्धतीने तुम्ही हे केलंय, हे सगळं ज्या वेळेस लोकांपर्यंत पोहोचतंय त्यावेळेस पोलिसांची नाचक्की होताना दिसते. नवनीत कौवत सर हे खूप डॅशिंग ऑफिसर आहेत, खूप काय त्यांच्याबद्दल खूप काय काय ऐकून होतो आणि त्यांची एंट्री सुद्धा खूप डॅशिंग मध्ये झाली, त्यांनी काम सुद्धा खूप चालू केलं, परंतु अजूनही पॉलिटिशियनचा त्यांच्यावरती दबाव आहे का? नवनीत सरांना त्या ठिकाणी काम करायचंय परंतु कोण करून देत नाही का, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्याचसाठी अख्ख्या महाराष्ट्रामधून एकच मागणी होत होती की डीएम अर्थात धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, कारण त्यांच्या जवळची सगळी माणसं आहेत आणि जोपर्यंत त्यांचा दबाव असू शकतो तोपर्यंत यातलं कुठल्याही आरोपीला कुठेही अटक वगैरे होणार नाही, तेही आरोपी शरण येतील आणि शरण आल्याच्या नंतरच्या पुढच्या प्रोसेस आपल्याला माहीतच आहे काय होतंय ते. खरं तर जे मेन आरोपी ज्यांनी ही खून केलाय, ज्यांनी हे घडवून आणले, ज्यांच्या समोर हे झालंय, हे आरोपी अजूनही सापडलेले नाहीत. हे खरंच पोलीस डिपार्टमेंट असेल, सीआयडी डिपार्टमेंट असेल, यांना थोडंसं तरी म्हणजे त्यांच्या कार्यकर्तृत्वावरती कुठेतरी संशय घेतला जातोय. एक तर काल वाल्मिक कराडचं शरण येणं, त्याच्या अगोदर फडणवीस आणि मुंडेंची भेट होणं, हे खरंच असं घडवून आणल्यासारखं वाटत होतं. त्याच्यामुळे ही गोष्ट समजून घ्या तुम्ही, ज्या पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. त्याच्यामुळेच आज त्या गावातले ग्रामस्थ या नवनीत सरांवरती, जे पोलीस एस पी आहेत बीडचे, त्यांच्यावरती अत्यंत तीव्र पद्धतीने या लोकांनी भाषा केली किंवा भाषण त्यांच्या समोर व्यक्त झाले की ज्या पद्धतीने तुम्ही महिना झालं, महिना होईल आता थोडे दोन चार दिवसामध्ये, अजून तुम्ही तीन आरोपींना त्या पकडू शकला नाही, जे मेन आरोपी आहेत सुदर्शन घुले वगैरे, मग तुम्ही कुठल्या पद्धतीने तपास करताय किंवा तुमच्यावरती कोणता दबाव आहे का? जर महिन्यामध्ये आरोपी सापडत गेले तर कुठेही, एकदा म्हणजे कुठे नक्की गेले हे महाराष्ट्र सोडून तर कुठे गेलेले नसतील, हे तिथंच कुठेतरी असणार. जसं वाल्मिक कराडांचं वास्तव्य होतं तसंच काहीतरी असणार. या पद्धतीने जे घडलं ते अत्यंत चुकीचं घडलेलं आहे. त्याच्यामुळे पोलीस डिपार्टमेंटवरती पुन्हा एकदा संशयाची सूर येते आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये म्हणावं तितकं लक्ष घातलेलं नाही. जे घातलंय लक्ष ते वेगळ्याच कारणासाठी घातले असं महाराष्ट्रामधून त्यांच्या भोवती अगदी जितेंद्र आव्हाड असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील यांनी जी काही शंका व्यक्त केली ते खरंच शंकेला खरं पण येण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने त्या मायमाऊलींनी आक्रोश केला तो आक्रोश पाहिला तर तुमच्या डोळ्यामध्ये अश्रूच दाटतील, कारण त्या संतोषने त्यांच्या गावासाठी तेवढं केलं होतं. त्याच्यामुळे आज गाव पूर्णपणे रस्त्यावरती उतरलं, जलसमाधी करायला गेलं. त्याच्यामध्ये काही महिलांना चक्कर सुद्धा आली आणि चक्कर आल्यानंतर त्या महिला त्या ठिकाणी बेशुद्ध पडल्या. पण एकही पोलीस ऑफिसर, पोलीस मॅडम त्या ठिकाणी आतमध्ये आल्या नाहीत, ही त्यांची भावना होती. मित्रांनो, ज्या पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंटचा या ठिकाणी चांगला वापर होईल असं म्हटलं जात होतं, त्याच डिपार्टमेंटचा आता वाईट वापर होताना किंवा चुकीचा वापर होताना दिसतंय. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा आणि असेच अपडेटमध्ये मी राहत राहील. तोपर्यंत तुम्ही असंच चॅनेलला प्रेम देत चला. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.